नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe मराठीमध्ये. आज आपण कन्यापूजन विशेष रंगबेरंगी मस्तपैकी लहान मुलींना आवडेल अशी थाळी बनवतोय. थाळी बघूनच खावीशी वाटेल आणि मुली थाळीतलं सगळं जेवण संपवल्याशिवाय उठणारच नाहीत याची फुल गॅरंटी. अतिशय चविष्ट अशी थाळी बनवून तयार होते. त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी, गोडाचा शिरा, त्यासोबत रंगीबेरंगी जिरा राईस आणि आपलं रंगीबेरंगी तळण आहे आणि टम्म फुगलेल्या गव्हाच्या पिठाच्या मऊ लुसलुशीत अशा पुऱ्या बनवतोय आज आपण. थाळी फक्त 30 मिनिटांमध्ये बनवून तयार होण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एक छोटंसं बेसिक वाटण लागणार आहे, ते तयार करून घेऊया. त्यासाठी काय करायचं, 2 मध्यम आकाराचे कांदे पातळसर असे चिरून घेतलेले होते. हाताने थोडेसे मॅश करून तव्यावरती हे कांदे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर पोहे खायचा 1 चमचा तेल याच्यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित हे कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. कांदा हलकासा लालसर होईपर्यंत भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि सगळं मसाला व्यवस्थित पुन्हा आपल्याला 1-2 मिनटं पाणी न घालता हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला 1-2 मिनटं व्यवस्थित परतल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर याच तव्यामध्ये आपण पातळ चिरलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 इंचाचा तुकडा घेतलेला होता, तो पातळसर असा चिरून घेतलेला आहे आणि ते खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं लालसर भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे धने ॲड करायचे आणि 1 चमचा जिरं ॲड करायचा आहे. खोबऱ्यासोबतच आपल्याला धने जिरे भाजून घ्यायचं आहे. तवाही गरम असतो, त्याच्यामुळे फक्त अर्धा ते 1 मिनटं लागतो आपल्याला हे धने जिरे भाजण्यासाठी. तडतडू लागले की मग आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत हे सगळे मसाला आणि हा सगळा मसाला आपण थंड करून घेणार आहोत पूर्ण. ते बघू शकता एकाच प्लेटमध्ये दोन्ही मसाले काढून घेतलेले आहेत आणि थंड करून घ्यायचा आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये धने, जिरं, खोबरं हे पाणी न घालता बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. बारीकसर एकदम स्मूथ अशी ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. त्यानंतरच आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूणचा जो मसाला भाजून घेतलेला तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा आपण याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत आणि या मसाल्याला कलर खूप छान येतो. ही सुद्धा पेस्ट पाणी न घालता आपल्याला मिक्सरला स्मूथ अशी वाटून घ्यायची आहे. बटाट्याच्या भाजीसाठीचं आपलं वाटण तर तयार आहे. चला तर आपण भाताची तयारी करूया. त्यासाठी काय करायचं, 2 ग्लास पाणी मी एका पातेल्यामध्ये ठेवलेलं होतं गरम करण्यासाठी. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये 1 पळी तेल घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकता 1 वाटी बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले होते, ते बासमती तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीडियम गॅसवरती हा भात आपल्याला 90 ते 95% शिजवून घ्यायचा आहे एक 10 मिनटं. इथे बघू शकता मधून अधून या पद्धतीने हलवत राहायचं, म्हणजे भात जो आहे तो खाली लागणार नाही. बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे आणि भातही आपला व्यवस्थित शिजलेला आहे. लहान मुलींसाठी आपण बनवतो त्याच्यामुळं थोडासा जास्तच भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे 95% तरी. इथे बघू शकता मस्तपैकी आपले तांदूळ शिजलेले आहेत. त्यानंतरून या पद्धतीने पुरणाची चाळण घेतलेली आहे, खाली कढई घेतलेली आहे, त्याच्यावरती तांदूळ ओतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पसरून तांदूळ ठेवायचे आहेत. त्याने काय होतं, तांदळातलं पाणीही खाली नितळलं जातं. यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून गेल्यानंतर ही चाळण आपल्याला थोडीशी फॅनखाली ठेवायची आहे, म्हणजे आपला जो जिरा राईस आहे तो अगदी परफेक्ट बनतो. इथे बघू शकता कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. 1 चमचा आपला घरगुती मसाला घालायचा आहे, जो की आपण नेहमी भाजीला वापरतो. मसाला अर्धा ते 1 मिनटं तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
2 ते 3 मिनटं वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता 2 ते 3 मिनटं वाटण परतून झालेलं आहे. मस्तपैकी वाटणाला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जेवढं पाण्याचं प्रमाण कमी घालाल ना तेवढं मसाला परतायला थोडं कमी वेळ लागतो. इथे बघू शकता साल काढून बटाटे असे चिरून घेतलेले आहेत फोडी करून. त्या बटाट्याच्या फोडी स्वच्छ धुवून याच्यामध्ये मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मसाला बटाट्यासोबत पुन्हा आपल्याला अर्धा ते 1 मिनटं परतायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, बटाट्याला आपल्या सगळं जे मसाल्याचं चव आहे ना ती उतरलं जाते आणि आपली भाजी एकदम मस्त बनते. व्यवस्थित आपला हा मसाला परतून झाला आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मसाला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला मिक्स करून झाल्यानंतर मिडियम गॅसवरती ही आपल्याला भाजी एक 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायची आहे. बघू शकता भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. मी दुसऱ्या गॅसवरती ठेवून देणार आहे आणि तो पण बाकीचे पदार्थ तयार करून घेऊयात. चला शिरा बनवूया. त्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. सुरुवातीला रवा तूप किंवा तेल काहीही न घालता 2 ते 3 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो रवा आहे तो व्यवस्थित भाजला जातो आणि त्यानंतर याच्यामध्ये 3 चमचे मी तूप घालून घेणार आहे. तूप या रव्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जेव्हा आपण शिरा बनवतो ना त्यासाठी रवा जो आहे तो थोडासा लालसर भाजायचा, म्हणजे शिरा आपला मोकळा सुटसुटीत होतो आणि खायलाही छान लागतो. इथे बघू शकता एक 4 ते 5 मिनिटांनंतरून मस्तपैकी आपल्या रव्याचा कलर चेंज झालेला आहे. थोडासा तांबूस कलर येईपर्यंत हा रवा मी भाजून घेतलेला आहे. रवा चांगला भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घ्यायचं. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला होता त्या वाटीने सुरुवातीला 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. सगळा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी चिमूटभर, म्हणजे गोड पदार्थाची चव वाढते. आणि त्यानंतरून सगळा रवा आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. एका गॅसवरती आपला रवाही शिजतोय तोपर्यंत बघू शकता दुसऱ्या गॅसवरती आपण जी बटाट्याची भाजी केलेली होती तीही मीडियम गॅसवरती मी शिजायला ठेवलेली आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतरून रवा आपला व्यवस्थित शिजून तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्तपैकी. त्यानंतर मी याच्यामध्ये 4 चमचे साखर ॲड करून घेणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर पुन्हा रव्यामध्ये साखर 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. सुरुवातीला साखर टाकल्यानंतर रवा हा पातळसर झाल्यासारखा वाटेल, पण जसं जसं त्यातलं पाणी कमी होईल तसं तसं हा घट्टसर होतो. इथे बघू शकता मस्तपैकी साखर आपली परतून घेतलेली आहे. लहान मुलींसाठी बनवते त्यामुळे एकदम सुट्टा फडफडीतही बनवायचा नाही आपल्याला, थोडासा चिकटसर ठेवायचा. थंड झाल्यानंतर हा आणखी सुट्टा होतो, त्यामुळे मुलींना खाता येत नाही. थोडासा चिकटसर असला की त्या सहजपणे खाऊ शकतात. मस्तपैकी आपला रवाही बनवून तयार आहे. चला तर मग आपण आता जिरा राईस बनवून घेऊयात. त्यासाठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे, तुम्ही तूपही घालू शकता. 1 चमचा जिरं घालून घ्यायचा आहे. जिरं चांगलं तडतडलं की याच्यामध्ये एक शिमला मिरची आणि एक गाजर मी असं पातळसर चिरून घेतलेलं होतं तेच याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण 2 चमचे साखर घालून घेणार आहोत.
साखर घातल्याने काय होतं, या भाताला खूप छान चव येते. साखरेमध्ये ह्या आपल्या भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्यात म्हणू शकता किंवा 2 ते 3 मिनटं परतून घ्यायच्यात. भाज्या परतल्यानंतर आपण जो तांदूळ आपण फॅनखाली सुकण्यासाठी ठेवले होते तांदूळ याच्यामध्ये घालायच्यात आणि 1-2 मिनटं हे तांदूळ आपल्याला भाज्यांसोबत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. शिजतानाच आपण मीठ याच्यामध्ये घातलेलं होतं म्हणून मी याच्यामध्ये आता मीठ घालणार नाही आहे. फुल गॅसवरती 1-2 मिनटं हे आपल्याला तांदूळ परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार किंवा आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, अगदी ऑप्शनल आहेत, नाही केले तरीसुद्धा चालतील. ड्रायफ्रूट्स ॲड केल्यानंतर व्यवस्थित हा भात पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी खमंग असा हा आपला जिरा राईस गोडाचा तयार आहे. बघू शकता भात हा किती मस्त रंगीबेरंगी असा दिसतोय. लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा बघितल्यानंतर खाण्याचा मोह आवरला नाही. एकदा हा भात नक्की ट्राय करा. आपला भात होत होता, शिरा होत होता, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे, परफेक्ट असा हा बटाटा शिजलेला आहे आपला आणि चवसुद्धा अप्रतिम लागते या भाजीची. एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग आपला शिरा, भाजी, भात सगळं तयार आहे. तर आता आपण पुऱ्या बनवूयात. त्यासाठी बघू शकता इथं कणिक मळून घेतलेली आहे. तर पुऱ्यांची रेसिपी ऑलरेडी बऱ्याच वेळा आपल्या चॅनलवरती शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ शूट केला नाही. तर काय करायचं, आपण जे गव्हाचं पीठ असतं ते गव्हाचे पीठ फक्त घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये ओवा थोडासा घालायचा, तेलाचं कडकडीत मोहन घालायचा आणि पाण्यामध्ये हे घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं, जसं की आपण पुऱ्यांसाठी मळतो त्या पद्धतीने. तर हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनटं भिजवून ठेवलेलं होतं. त्यानंतर बघू शकता या पद्धतीने छोटी लोई घ्यायची आहे आणि आपल्याला तेलामध्ये डीप करून पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तयार करायला घेण्या अगोदर मी मीडियम गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. याच पद्धतीने आपण एकाच वेळी सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊ शकता किंवा 4-4 पुऱ्या तयार करून तळून घेऊ शकता. तर इथे बघू शकता तेलही आपले गरम झालेलं आहे. या पद्धतीचं जे मार्केटमध्ये तळण भेटतं ते तळण घ्यायचं आहे. म्हणजे हे तळण मुलींना आवडतं, कुरकुऱ्यासारखं वाटतं त्यांना, त्यामुळे त्या बघितलं की नक्कीच खाणार, अजिबात ठेवणार नाही ताटामध्ये. तर बघू शकता सुरुवातीला एक तळण तेलामध्ये टाकून बघायचं आहे. 1 सेकंदाच्या आतमध्ये वरती आलं, झारा वगैरे नाही होता की आपलं तेल परफेक्ट गरम आहे. त्यानंतर थोडं थोडं तळण घालून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. पहिलं तळण फुलून वर आलं की दुसरं तळण कढईमध्ये टाकायचं, म्हणजे पहिलं तळण काढेपर्यंत दुसरं तळण फुलतं, कमी वेळ लागतो आणि पटकन तळण हे तळल्या जातं. तर याच पद्धतीने सगळं तळण तळून घ्यायचं आहे जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं. त्यानंतर याच्यामध्ये आपण पुऱ्या सोडून पुऱ्या तळून घेणार आहोत. तळण तळल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम जी आहे ना ती मीडियम ठेवायची आणि मग पुऱ्या तळायच्या, कारण तळण तळताना तेलाचं टेम्परेचर जे आहे ते वाढलेलं असतं. बघू शकता पुऱ्या किती मस्तपैकी टम्म अशा फुगून तयार होतात, अतिशय मऊ होतात आणि कमी तेलकट होतात. तुम्ही दिवसभर जरी ठेवल्या ना ह्या पुऱ्या तरीसुद्धा मऊ राहतील, मुली एकदम सहज तोडू शकतात अगदी या पद्धतीने. मंडळी, यापूर्वी नवरात्रीच्या उपवासाच्या रेसिपी बऱ्याचशा आपल्या चॅनलवरती शेअर केलेल्या आहेत, ते एकदा नक्की जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि अजूनही तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची जी बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला पहिल्यांदा मिळेल.
आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये नक्कीच शेअर करा. बघू शकता किती टम्म फुगून अशी पुरी आलेला आहे. वाह, किती सुंदर कलर आलेला आहे. एकदम काटोकाट टम्म फुगलेली आहे, त्यामुळे मऊ राहण्याचा तर प्रश्नच नाही. पुरी आपली तळून तयार आहे. तर एखाद्या प्लेटमध्ये किंवा पुरणाच्या चाळणीमध्ये या पुरी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. एकूण एक पुरी ही टम्म फुगल्या जाते. बघू शकता दुसरी सुद्धा पुरी किती मस्त टम्म फुगलेली आहे. तर आपला साजरा संगीत स्वयंपाक फक्त 30 ते 35 मिनिटांमध्ये बनवून तयार झालेला आहे. त्याला सर्व करूया. मस्तपैकी बटाट्याची चमचमीत कमी तिखट अशी भाजी, त्यासोबत गोडाचा शिरा, रंगीबेरंगी आपला असा जिरा राईस आहे, तळण आहे कलरफुल आणि त्यासोबत मऊ लुसलुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या पौष्टिक पुऱ्या आहेत. ही साजर संगीत रंगीबेरंगी अशी थाळी फक्त 30 ते 35 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी या कन्यापूजेला एकदा नक्कीच बनवून बघा. मोठ्या मुली काय लहान मुलीसुद्धा थाळी पूर्ण संपेपर्यंत खाणार आणि आवडीने खातील. तर इथे बघू शकता पुऱ्या ज्या आहेत ना त्या म्हटल्याप्रमाणेच एकदम मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. बघू शकता कमी तेलकट आहेत आणि एकदम परफेक्ट मऊ आहेत. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूया अशा चमचमीत रंगीबेरंगी गोडधोड रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.